धरू दे, थांब रे, दोन मिनिट थांब, थांब रे. हा, धरू दे, धरू दे, धरू दे, थांब, बस थांब, बस बंद कर, बस बंद कर. ए हात सोड ना, हात सोड. पाच द्या.
चेहरा खोला यायचा.
थांब, थांब. पाच द्या तुम्ही पहिले, पाच द्या. हा, पोलीस स्टेशनला चला. पण तुम्ही केस पकडा मॅडम, केस पकडायची अथॉरिटी नाही तुम्हाला. गलती आहे.
गलती.
हा, हा. तू हे केस पकडू देऊ का मग? तू बी राहिली असतीस तर तू हे केस पकडू दिला असता का आम्ही? ते बी आमच्या समोर.
पद्धत राहते ना, कसा बोलला पाहिजे म्हणून.
हे काय अर्थ आहे का? तुम्ही कसे केस पकडून राहिले? केस काऊन पकडले मॅडम? तुम्हाला जे बी आहे तोंडानं बोलायला पाहिजे होता मॅडम, तुम्ही केस नाही पकडायला पाहिजे. मशीन बाबा तुम्ही पास केलं ना, तुम्ही पास करून द्या, पास द्या ना. फाईन घ्या, फाईन घ्या मुलीकडून, जे बी फाईन आहे ते घ्या, फाईन घ्या. थांबा थांबा, फाईन घ्या ना मॅडम, फाईन घ्या तुम्ही, फाईन घ्या, फाईन घ्या.
पहिले पास
हो हो, फाईन घ्या, फाईन.
हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रिया होळे युट्यूब चॅनलमध्ये. मी प्रिया तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. अं, तर तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपले हे व्हिडिओ फक्त सासू सुनांपर्यंतच मर्यादित नाहीये. कारण का माहितीये का, सासू सुनांचा जो काही जी काही सासू सुनांवरती जी छळ करते, तर आजकालच्या मुली ह्या तेवढ्या सक्षम बनलेल्या आहेत आता की क्वचितच दहा पैकी नऊ म्हणजे दहा पैकी पाच जणींचा जो बळी हा जातोय, परंतु त्या राहिलेल्या पाच जणी आहेत त्या त्यांना बरोबर उत्तर देणाऱ्या अशा पण सुना आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेतच. तर मग चला, मग जो स्टार्टिंगला जो व्हिडिओ बघितला आहे तो व्हिडिओ इतका भयंकर वाटला मला की का माहितीये का, की एक पुरुष सुद्धा म्हणजे एक मेल पर्सन, थोडक्यामध्ये मेल पर्सन म्हणजे पुरुष, तो सुद्धा एका स्त्रीला समजून घेऊ शकतो, परंतु ही महिलाच महिलांच्या इतक्या दुश्मन असतात आणि त्यांना काय माहिती नोकरीचा माज असतो की नेमकं कुठल्या गोष्टीचा गर्व आणि घमंड ह्यांना भरलेला असतो.
तुम्ही व्हिडिओ
अ, तर हा व्हिडिओ बनवायला मला इतका इंटरेस्ट का आला आणि कशासाठी आला माहिती का, कारण ही थोडक्यामध्ये समाजात वावरत असताना किंवा समाजात वागत असताना आपण ज्या माणसांवरती विश्वास ठेवून अगदी आपल्या लहान लेकरांना, आपल्या लहान मुलांना या गावातून दुसऱ्या शाळेमध्ये किंवा गावातून तालुक्यामध्ये शिकायला पाठवत असतो, म्हणजे की कंडक्टरवरती हा शाळेचा अभाव असल्यामुळे किंवा आपल्या गावामध्ये शाळा नसल्यामुळे बऱ्याच लेकरांना किंवा आजची खरी परिस्थिती आहे की ही सत्य परिस्थिती आहे की मुलांना जे ट्रॅव्हलिंग करून जावं लागते किंवा एका गावातून दुसऱ्या गावात शाळेत शिकण्यासाठी जावं लागते, कारण त्यांच्या गावामध्ये शाळा ह्या उपलब्ध नसतात किंवा शिक्षण घेण्यासाठी त्यांच्या गावामध्ये शिक्षण घेण्यासाठी त्या सुविधा उपलब्ध नसतात. त्यामुळे त्यांना शिक्षणासाठी प्रवास हा करून जावा लागतो.
गावामध्ये
अगदी पाच किलोमीटर असो, दहा किलोमीटर असो, नाहीतर अर्ध्या तासाचा तासाचा रस्ता त्यांना लहान मुलांना म्हणजे की अगदी पाचवीच्या लेकरांपासून ते कॉलेजच्या ले मुलां मुलींपर्यंत सगळ्यांनाही करावा लागतो.
प्रवास
खेड्यापाड्यामधली खरी परिस्थिती आहे सध्याची ही. आणि अशा परिस्थितीमध्ये मधून सुद्धा लेकरं अगदी मनापासून शिकण्याची ज्यांची जिद्द असते आणि चिकाटी असती ती या गोष्टींचा सगळं सहन करून काढून देतात.
पास
किंवा जे काही शासनाने जे नियम, शासनाने ज्या काही सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत की मुलांना जास्त खर्च करून किंवा म्हणतात की थोडं जास्त प्रॉब्लेम होऊ नये म्हणून जे काही पास वगैरे काढून दिले जातात. आणि महिन्याचा पास असतो, दोन आठवड्याचा किंवा महिन्याचा, सहा महिन्याचा किंवा वर्षाचा पास असतो, असा असतो. आणि तो पास काढून मुलं हे लहान मुलं हे शिकायला जात असतात. आणि सगळ्यात जास्तीत जास्त महत्वाचं म्हणजे की त्यामध्ये आल्या मुली. आणि इतका भयंकर राग माझा डोक्यात आलाय ना की ही एक महिला असून त्या मुलीबरोबर जर तिने जो काही व्यवहार केलेला आहे, जी काही ती वागलेली आहे की ती ती एक महिला म्हणून एकतर कलंक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ती एक कर्तृत्व म्हणजे ज्या पोस्टचा अभिमान सगळ्यांना वाटला पाहिजे अशा पोस्ट पोस्टवरती ती नाही, म्हणजेच की महिला कंडक्टर की अं कुठंतरी गावाखेड्यातल्या बायकांना किंवा प्रवास करताना घाबरत असतात ज्या बायका, अशा बायकांना कुठं प्रवास करताना वगैरे किंवा रात्री अपरात्री प्रवास करताना कशा प्रवास करणार आहे त्या, या गोष्टींची भीती वाटत असते. बरोबर आहे. म्हणजे की कुणाला अर्धा म्हणजे की आता थोडक्यात एक थोडंसं उदाहरण देते मी, कुणाला पंढरपूर वरून गाडी पकडायची, एकटा प्रवास करायचा आहे, बरोबर आहे. एकटा महिले एकट्या महिलेला प्रवास करायचा आहे किंवा पंढरपूरवरून तिला बसायचंय आणि तिला कुर्डवाडीला उतरायचंय, बरोबर आहे.
म्हणजे की
शेटफळ मार्गे म्हणजे शेटफळ मार्गे तिला कुर्डवाडीला जायचंय किंवा बार्शी मार्गे तिला कुर्डवाडीला पोहोचायचं आहे, असं करून किंवा टेंभुर्णी मार्गे सुद्धा कुर्डवाडीला जाता येतं. अशा मार्गाने वेगवेगळ्या मार्गाने आपल्या सोलापूरच्या म्हणजे मी जे काही सोलापूरचा भाग आहे तेवढ्या पास तेवढ्याबद्दलच बोलते मी सध्या. आणि तर असं त्या महिलेला पंढरपूरवरून कुर्डवाडीला उतरायचं आहे आणि ती महिला एकटीच प्रवास करणारी आहे, तर मध्ये म्हणजे रात्रीचा प्रवास तिला करायचा आहे थोडक्यात. तर हा कुठेतरी कंडक्टर महिला वगैरे आहेत की ज्या आहेत म्हणून त्यांना असं वाटतं की हा की बाबा प्रवास करताना आपल्याला महिला महिला कुणीतरी आहे आणि आपल्याला कशाची भीती नाही, म्हणजे म्हणजे की कुठलंही टेन्शन किंवा कुठलंही मनामध्ये काही वाईट विचार न घेता किंवा कुठलेही टेन्शन न घेता महिला ह्या सुखरूप आणि सुखरूप मानतात किंवा सुरक्षित मानतात किंवा महिला ह्या कंडक्टर आहेत म्हणून. तर मग आता हे शाळेमध्ये प्रवास करणाऱ्या किंवा जे काही आता ह्या व्हिडिओ बघितलाय खूप प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे इंस्टाग्रामला वगैरे. तर हा भंडारा या ठिकाणचा व्हिडिओ आहे हा.
आहे.
आणि तर त्या कंडक्टर महिलेने अक्षरशः त्या मुलीचे केस धरून ठेवलेत. का धरून ठेवलेत बघा आता तुम्ही, ते काही कारण असू द्या, तिचं पासचा प्रॉब्लेम असू द्या किंवा काही तिने चूक केलेली असू द्या, म्हणजे ते काही काही असू द्या, परंतु तिने जे तिची केस ओढून धरले ती एक मला वाटतंय त्या महिलेकडे बघून तिला मुलं बाळ तर नक्कीच असतील. आणि अशा अशा प्रकारचं कृत्य ही आपल्या काम का, काम करत असताना एक महिला जर एका लहान मुलीवरती करत असेल, थोडक्यात म्हणायला गेलं तर हे अत्याचार झाला करत असेल तर मग कुठेतरी महिले महिला म्हणजे स्त्री नावाच्या नावाला कलंक लावण्यासारखं आहे. आणि ज्या महिलांवरती विश्वास करून आपली लेकरं आपण दुसऱ्या गावा ठिकाणी पाठवत असतो शिकण्यासाठी किंवा प्रवास करण्यासाठी, अशाच महिला जर महिलांबरोबर वागत असतील तर मग कसं होणार आहे. आणि पहिली गोष्ट तर तिचं वागणूक हे चुकीचं होतच आणि तिने जे काही वागलेली आहे त्याला तर पूर्ण निषेधच आहे. अशा महिलांना कामावर तर ठेवलं नाहीच पाहिजे. त्यांना तिथल्या गावकऱ्यांनी जे केले ना ते एकदम उत्तम केलेलं आहे आणि त्यांना लवकरात लवकर त्या त्यांच्या पदावरनं निलंबित करण्यात यावं, त्यांना काढून टाकण्यात यावं, इतकीच मागणी आमची सगळ्या.
सर्वांची तर आहे.
कारण अशी जर महिला अशा विकृतीची अशा मानसिकतेची महिला जर कामावर म्हणजे काम करत असेल किंवा लहान मुलांना जर असं ट्रीटमेंट देत असेल तर मग अशा लोकांना भरती करून घेण्यात काही उपयोग नाही. शासनाला फक्त आणि फक्त खर्च कराय म्हणजे की यांना पैशाचा आणि नोकरीचं घमंड आहे.
मान्य.
माणुसकी आणि माणुसकीच्या नात्याने तरी त्या महिलेनं असं त्या मुलीबरोबर वागायला नको होतं. तर मग ही जी काही वागणूक आहे ती अत्यंत घाणेरडी आणि महाराष्ट्राला काळिंबा लावणारी का ही घटना आहे भंडारा येथील. तर मग तर हे हे काही नवीनच नाहीये, तर ही घटना प्रत्येक ठिकाणी घडत असतात आणि कुठंतरी हे जे त्या लोकांनी व्हिडिओ बनवलेला आहे तो एकदम उत्तम काम केलेलं आहे. कारण काही वेळेस काय होतं माहितीये का, सरळ सरळ ह्या महिला पलटी खातात आणि म्हणतात की आम्ही असं वागलेलोच नाही, आम्ही असं केलेलंच नाही. बऱ्याच लोकांनी पाहिलेलं असतं, परंतु सरळ सरळ ह्या महिला खोटं बोलतात की आम्ही असं केलेलंच नाहीये, काय सबूत आहे तुमच्याकडे, काय पुरावा आहे तुमच्याकडे, असं सरळ सरळ त्या बोलतात आणि निघून जातात.
तर मग जे काही तिथले ग्रामस्थ किंवा ज्यांनी कुणी ह्या जो व्हिडिओ बनवलेला आहे त्यांनी अक्षरशः एकदम छान काम केलेलं आहे की व्हिडिओ बनवून. कारण कुणी विचारलं ना की तुमच्याकडे काय पुरावा आहे की ह्या महिलेने असं असं केलेलं आहे, की हे सत्य घटना आहे किंवा हे घडलेला प्रकार आहे, तो जो कोण तुम्ही सांगताय तोंडाने तो बरोबर आहे किंवा सत्य आहे, हे हा सिद्ध करण्यासाठी हा पुरावा खूप महत्वाचा ठरतो. त्यामुळे असं कुणाबरोबर घडत असेल ना, पहिलं मोबाईल उचलायचा आणि ती शूटिंग चालू करायची, कारण ती शूटिंग केलेली तुम्हाला खूप फायद्याची ठरणार असते. आणि कोण कारण आपल्याला तो पुरावा म्हणून सादर सादर करावा लागत असतो, त्यामुळे तो खूप महत्वाचा ठरत असतो. कुणाच्याही बापाला न भीता पहिलं तुम्हाला हा कायद्याने कायद्याने तुम्हाला त्याचा वापर करता येतो. अगदी पोलीस स्टेशन पासून प्रत्येक ठिकाणी तुम्ही हा वापर करू शकता की तुम्ही तुमच्यावर जर अन्याय होत असेल तर तुम्ही कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओ शूटिंग करू शकता त्या चुकीच्या वागणाऱ्या व्यक्तीची, आणि तो तुम्ही पुरावा म्हणून सादर करू शकता. तर हा जो व्हिडिओ बघितला आहे तो त्या लहान मुलीची केस अक्षरशः ती ओढते बाई, तिचं तर कानफाड फोडलं पाहिजे, अशा म्हणजे चार बायकांनी मिळून तिचं कानफाड फोडलंच पाहिजे होतं. परंतु आता मी जो प्रसंग सांगणार आहे की माझ्या बरोबर घडलेला प्रसंग की मी पुणे टू सोलापूर असा प्रवास करायला लागली होती, ती पण एकटी माझ्या लहान मुलीला घेऊन. आणि ज्यावेळेस मी माझ्या मुलीला प्रवास म्हणजे घेऊन करणार होती त्यावेळेस माझी मुलगी होती एक एक वर्षाची, म्हणजेच की थोडक्यात दोन वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. तर मग ह्या मला मुद्दा सांगायचं वाटायला लागलंय की कारण हो खरंच प्रत्येक वेळेस महिला ह्या गरीब किंवा म्हणजे चांगल्याच अशा असतात अशा नाही, किंवा महिलाच महिलांच्या दुश्मन ह्या असतात, शंभर टक्के असतात. एक वेळेस पुरुष माणूस समजून घेतो दुसऱ्या महिलांशी, परंतु या महिला महिलांना कधीच समजून घेत नाही त्या. की अक्षरशः मी माझ्या मुलीला एस टी पूर्ण गच्च भरलेली होती आणि मी माझ्या मुलीला घेऊन पुणे टू सोलापूर प्रवास करायला लागली होती, असा प्रवास करायला लागली होती, कारण माझ्या मिस्टरांना काम होतं, त्यामुळे मला एकटीलाच प्रवास करायला लागणार होता. आणि माझ्याकडे एक छोटीशी बॅग होती. आता ही तुम्ही पाठीमागे जी बघताय ना, अशाच पद्धतीची एक माझ्याकडे छोटीशी बॅग होती आणि ते जी माझ्या मावशीच्या किंवा माझ्या मम्मीच्या वयाची असेल तर मग ती कंडक्टर महिला इतकी रूड माझ्या बरोबर, इतकी वाईट प्रकारे माझ्या बरोबर वागली की मी त्यांना फक्त एवढी रिक्वेस्ट केली होती की पुरुष बसलाय आणि त्याच्या साईडचं सीट हे रिकाम आहे. तर मग कसं लहान मुलं असलं की ते कधी कधी म्हणजे एक वर्षाचं बाळ म्हणलं की ते पिण्यासाठी किंवा दूध मागत असतं किंवा प्रवासामध्ये ती हट्ट करत असतं की मला दूध पाहिजे, दूध पाहिजे. म्हणून आता तुम्ही समजत असाल की प्रवास करताना थोडासा अनकम्फर्टेबल वाटत असतं की एका पुरुषाच्या शेजारी बसून बाळाला दूध पाजायचं म्हणलं तर ते जमत नसतं किंवा ते बरोबर वाटत नाही. हा कुठंतरी आपण म्हणतच असतो, परंतु ते बरोबर वाटत नाही. मग त्याच कारणासाठी मी कुठं रिक्वेस्ट करायला गेली त्या महिले महिलेला की मला ऍडजस्ट करून द्या की तुम्ही, मी रिक्वेस्ट केली त्या पुरुषांना, परंतु त्यांनी काय महिला आणि एक पुरुष असे दोन एका सीटवर बसले होते. तर मग मी त्या म्हणजे जे काही तो माणूस होता त्या माणसाला मी रिक्वेस्ट केली की दादा तुम्ही त्या सीटवर बसा, तिथे ऑलरेडी एक माणूस बसलेला आहे. तर मग तो काही माणूस ऐकला नाही, म्हणून मी कंडक्टर महिलेला रिक्वेस्ट केली किंवा मॅडम मॅडम मला असा असा प्रॉब्लेम थोडासा होतोय, प्लीज माझी हेल्प करा आणि मला प्लीज बसण्यासाठी जागा द्या, माझं एक छोटंसं बाळ आहे आणि मला असा प्रॉब्लेम होतोय म्हणून. तर अक्षरशः ती बाई मला इतकं घाणेरड्या पद्धतीने बोलली की तुम्हाला लेकरच मग कशाला घेऊन तुम्ही अं प्रवास करताय, लेकरांना घरीच ठेवायचं की ना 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 अमके, इतकं घाणेरड्या गलिच्छ भाषेत तिने माझ्याशी बोलली. तर खरंच खूप भयंकर असतं बरं का की महिलाच महिलांचे हे दुश्मन असतात आणि ही गोष्ट कडू आहे पण सत्य आहे. एक वेळेस पुरुष महिलांची मदत करू शकतात पण महिला महिलांची मदत कधीच करत नाही त्या, खास करून कंडक्टर महिला ह्या मदत करत नाही त्या, किंवा त्यांना कुठल्या बाबतीचा घमंड एवढा असतो काय माहिती, खूप खूप घमंडपणा घमंडी प्रमाणात म्हणजे घमंड असतो त्यांच्यामध्ये आणि खूप वाईट वागतात त्या महिलांशी, पण त्या पुरुषांशी खूप छान वाट वागतात बरं का. आणि हा मी कुठल्या महिलेच्या चारित्र्यावरती किंवा कुठल्या कंडक्टर महिला आहे म्हणून तिच्या चारित्र्यावरती मी शिंतोडे वगैरे उडवत नाही, परंतु सांग मदत केली पाहिजे. आणि तुम्ही एक महिला असता, तुम्ही या पदावर असता की तुमच्याकडे बघून ह्या जे काही प्रवास करणाऱ्या ज्या महिला आहेत त्या स्वतःला कुठेतरी सुरक्षित समजत असतात आणि त्यामुळे त्या प्रवास करत असतात, त्या भीत नसतात कुणाला, कारण तुम्ही तिथे बसलेला असतात म्हणून.
जे काय आता जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे इंस्टाग्रामला किंवा युट्यूबला सुद्धा झालेला असेल, तो खूप निषे निषेधार्थ आहे आणि अशा महिलांना कामावरून लवकरात लवकर काढून टाकावे, कारण जिथे आपली मुलं आणि आपण महिला सुरक्षित नाही, अगदी महिलांच्याच जवळ म्हणजे सानिध्यात प्रवास करत असताना, तर मग अशा महिलांना कामावर ठेवून काही उपयोगच नाही ना. तर मग कुठं त्या महिलांना कामावर ठेवण्याची काही गरज नाहीये. तर शासनाला एवढीच विनंती आहे की त्या महिलेवरती कडक कडक कारवाई करून तिला निलंबित केलं पाहिजे कामावरून. कारण लहान मुलं अशी प्रवास करत असतात आणि त्या आणि कुठंतरी मुलीं लहान मुलींवरती असं जर अन्याय छळ होत असेल तर कुठं तर तो थांबवला पाहिजे आणि तो थांबला पाहिजे. हाच हेतू आहे आपल्या चॅनेलचा पण आणि माझा पण. तर मग तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ तर मला नक्कीच सांगा आणि तुमच्या प्रिया होळे युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या महाराष्ट्र ताईला पुढे जाण्यासाठी नक्की मदत करा. धन्यवाद.